नमस्कार. आटपाट नगर होतं. तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याला तीन सुना होत्या. पावसाळ्या दिवशी तो लवकर उठे. सकाळीच जेवी. लेकी सुनांना सुद्धा शेतावर जाई. धाकट्या सुनेला मात्र घरी ठेवी. याप्रमाणे आपल्या नित्यप्रमाणे शेतावर गेला. जाताना घरी सुनेला सांगितलं, मुली मुली, आज शनिवार आहे. माडीवर जा, गागरी मटक्यात काही दाणे पहा. थोडेसे काढ, दळून त्याच्या भाकऱ्या कर. केनी कुरडईची भाजी कर. तेरड्याचं बी वाटून ठेव. सुनेनं बरं म्हटलं. माडीवर दाणे पाहू लागली. अर्ध्या भाकरीपुरते दाणे निघाले, तेवढेच तिने दळले. लहान लहान भाकरी केल्या. केनीकुरडीची भाजी केली. तेरड्या टाकळ्याचं बी वाटलं आणि सासू सासऱ्यांची वाट पाहिली. इतक्यात काय झालं, तिथं शनिदेव कुष्ठ्याचं रूपानं आलं आणि म्हणाले, बाई बाई, माझं सर्व अंग ठणकत आहे. माझ्या अंगाला तेल लाव, ऊन पाण्यानं आंघोळ घाल. घरात गेली. चार तेलाचे थेंब घेतले. त्यांच्या अंगाला तेल लावलं. वाटलेलं बी लावून ऊन पाण्यानं आंघोळ घातली. भाकरी खाऊ घातली. त्याचा आत्मा थंड केला. तसा कुष्ठ्यानं तिला आशीर्वाद दिला. तो काय दिला? तुला काही कमी पडणार नाही म्हणून म्हणाला. आपलं उष्ट वळचणीला खोचलं. शनिदेव अदृश्य झाले. काही वेळाने घरी सासू सासरे, दीर जावा सर्वच आले. त्यांनी सर्व उत्तम तयारी पाहिली. संतोषी झाली. आपल्या घरात तर काही नव्हतं, हे कशानं आलं म्हणून आश्चर्यचकित झाली. दुसऱ्या शनिवारी ब्राह्मणानं दुसऱ्या सुनेला घरी ठेवलं. सगळे माणसं शेतावर गेली. इकडे काय मौज आली. शनिदेवांनी मागच्यासारखंच कुष्ठ्याचं रूप घेतलं. ब्राह्मणाच्या रूपानं घरी आले. मागच्या सारखंच मला नाहू घाल माखू घाल म्हणू लागले. ब्राह्मणाची सून घरी होती, ती त्याच्याशी बोलू लागली, बाबा, आम्ही काय करावं? आमच्याजवळ काहीच नाही. देव म्हणाले, जे असेल त्यातलं थोडं मला दे. ब्राह्मणाची सून मजजवळ काही असलं तरी नाहीसं होईल असा त्यांनी शाप दिला आणि निघून गेले. ब्राह्मणाची सून माडीवर गेली. हंडी मडकी पाहू लागली. तिला काही सापडलंच नाही. संध्याकाळ झाली. सासू सासरा घरी आली. सर्व तयारी पाहू लागली. त्यांना काहीच दिसेना. मग सुनेला राग भरली. सुनेनं झालेली हकीकत सांगितली. पुढं तिसरा शनिवार आला. तिसऱ्या सुनेला घरी ठेवलं. इकडं तिनं जेवणाची चांगली तयारी केली. आपण उठूवर शेतावर गेला. इकडे मागच्या सारखेच शनिदेव आले. ब्राह्मणाच्या सुनेला म्हणू लागले, अंगाला तेल लाव म्हणू लागले. तिनं दुसऱ्या जावेसारखाच जबाब दिला. देवानं तिला पूर्वीसारखा शाप दिला आणि आपले अंतर्धान पावले. पुढे काय झालं? काही वेळानं सासू सासरा घरी आले. जेवणाची तयारी पाहू लागली. तो तिथं काही दिसेना. मग त्यांनी विचारलं. मागच्यासारखी हकीकत ऐकली. सगळ्यांना उपवास पडला. मनात फार खिन्न झाली. पुढं चौथा शनिवार आला. ब्राह्मणानं धाकट्या सुनेला घरी ठेवलं. पहिल्यासारखीच आज्ञा केली आणि शेतावर निघून गेला. गलीत कुष्ठ्याचं रूप घेऊन शनिदेव आले. सुनेला म्हणू लागले, बाई बाई, माझं अंग ठणकत आहे, तेल लाव. तिनं बरं म्हटलं. अंगाला तेल लावलं. ऊन पाण्यानं आंघोळ घातली. भाजी भाकरी खायला दिली.
त्याचा आत्मा थंड पडला. तेव्हा देवानं तिला आशीर्वाद दिला. तो काय दिला? असाच तुझाच आत्मा देव थंड करील म्हणून म्हणाला. आपलं उष्ट वळचणीला खोचलं आणि अंतर्धान पावली. पुढं काय? ब्राह्मणाची सून माडीवर गेली. हंडी मडकी पाहू लागली. डाळ डाळा दृष्टीस पडला. तो काढला. तिनं चांगला स्वयंपाक केला. सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली. इतक्यात सासू सासरे तिथं आली. सुनेला विचारलं, मुली मुली, आज तू काय केलं? सुनेने सांगितलं, सगळी तयारी झाली आहे. न्हायला तेल आहे, टाकळ्याची चोकणी आहे, आंघोळीला ऊन पाणी आहे, जेवायला बाजरीची भाकरी आहे, तोंडी लावायला केनी कुरडीची भाजी आहे. सासू सासऱ्यांना आनंद झाला. आपल्या घरात तर काही नव्हतं, इतकं सामान कुठून आणलंस म्हणून तिला विचारलं. तिनं कष्टाची हकीकत सांगितली, दिलेला आशीर्वाद सांगितला. इतक्यात काय चमत्कार! सासऱ्यांनी दृष्टीस वळचणीला ते खोचलेलं पाहिलं. त्यांनी ते सोडून पाहिलं तर पत्रावळीत हिऱ्या मोती दागिने. सुनेला दाखवली. ह्याच पत्रावळीवर तो कुष्टी जेवला म्हणून तिनं सांगितलं. सासरा म्हणाला, देवानं मुलीला आशीर्वाद दिला. पुढं दुसऱ्या सुनेस हकीकत विचारली. दोन वेळा आला होता म्हणून सांगितलं. आम्ही त्याला काहीच नाही असं दिलं. त्याचा राग आला. त्यानंतर तुमच्याजवळ काहीच नाहीसं होईल. त्याच दिवशी हांड्या मडक्यातले दाणे नाहीसे झाले. म्हणून 2 शनिवार आपल्याला उपवास पडला. पुढं सासू सासऱ्यांनी शनिदेवाची प्रार्थना केली, मुलीला आशीर्वाद दिला व नेहमीप्रमाणे नेहमी सूर्यदेवाची पूजा करू लागले. जसा शनिदेव त्यांना प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही 60 उत्तराची कहाणी पांचा उत्तरी सुपळ संपूर्ण. तात्पर्य, कोणी काही मागण्यास आलास तर त्याला संतुष्ट करावे. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब. धन्यवाद.